सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा गावाकडच्या व्हिडिओमध्ये. आत्यांचं चालू आहे बाहेरचं झाडू मारायचा, माझं चालू आहे आतलं झाडू मारायचं आणि मामांचं चालू आहे तिकडे शेळ्यांचं तिकडं आवरावर करायची, झाडू मारायचा, गाई बाहेर आणून हे केल्यात. आणि रात्री गवत आणलं होतं आम्ही येताना, म्हणजे तिकडून संध्याकाळ झाली होती, पण ते काय झालं टाकलंच नाही. मग आत्ता मामांनी हे केले सगळ्यांना, म्हणजे गाईला ती कालवड खोंड त्यांना सगळ्याला खायला दिले, आत थोडं शेळ्यांना टाकलेले. आणि आज वातावरण असं आहे, आभाळ केवढं सुंदर दिसतंय बघा. अजून काही सूर्य उगवलेला नाहीये, पण असं सुंदर वातावरण झालंय. आमची गवार कशी आहे रानातली ती तुम्हाला मी पुढे व्हिडिओ दाखवणारच आहे. पण आमच्याकडे कार्यक्रम होता सुवासनीचा, तो त्याची तयारी माझी चालू आहे. आज सकाळी सकाळी लवकर उठून सगळी सुरुवात केलेली आहे. तर काय काय बनवतो आम्ही ते तुम्हाला मी पुढे दाखवणारच आहे. जसं जमन तसं मी व्हिडिओ घेऊन ठेवले आहेत. आणि आमचा लाल्या खूप हुशार आहे, रोज सकाळी इथं शेकत बसलेला असतो. हे बघा कसा बघतोय. तर दोघांची मस्ती भरपूर सारी झालेली आहे. तुम्हाला ह्या दोघांची मस्ती पण खूप आवडते. तुमच्या अशा कमेंट्स असतात की तुमची जनावरं खूप छान आहेत, गाई, वासरू, शेळ्या, कोंबड्या, सगळं अशा खूप छान छान तुमच्या कमेंट्स असतात. तर तो तिकडे गेलाय बघा, तो वाट बघत बसलाय की मामा धार कधी काढतायत, त्याची तिकडे वाट बघत बसलाय. काळ्या खूप आगाव आहे बघा, लगेच बोलवलं की लगेच इकडे पळत आला. आणि त्या मांजराला एवढा दोघं मिळून त्रास देतात, मग ती काय करते, मारती, मग ओरडत बसतात. ती ना जास्त त्यांना हे करत नाही, मारत नाही. ससात जवळून जरी गेलं तरी लगेचच फटके टाकतो. पण ती बिचारी काय करते, काहीच करत नाही. दोघं मिळून तिला ना बसून पण देत नाही. सकाळी ती आली बाहेरून की ह्या दोघांचं तिला त्रास द्यायचं चालू असतं. तर चला सुरुवात करूया, पटपट उरकायचं आहे, कारण मग कसं होतं लवकर त्या येतात आणि मग आपलं झालेलं नसतं, कारण भरपूर वेळ जातो, खूप काय काय करायचं असतं. त्याच्यामुळे काय होतं, वेळच पुर हे होत नाही, पुरत नाही. आपण किती जरी लवकर उठून करायचा प्रयत्न केला तरी काय ते लवकर होत नाही. पण तरी पण मी काय केलं होतं, पटपट म्हणलं उरकून सगळं मग नंतर बोलवावं फोन करून सगळ्यांना. तर मग तयारी माझी झालेली होती. ह्या आहेत आमच्या सासूबाई आणि तिकडे जाऊबाई पण आलेले आहेत. तर मी सगळं बनवून ठेवलं होतं. त्यांना म्हणलं तुम्ही फक्त भराभरी करायला सुरुवात करा. छान फुलं घेतलेले, दिवे केलेत, नैवेद्य भरून ठेवलेत. ते आमच्या सासूबाईंनीच दिवे बनवले. नंतर मला जे जे काय माहिती होते मी मग काढून ठेवलं. सगळं चुडे, फुलं, सगळं हळदी कुंकू सगळं घेऊन आम्ही का हे केलं, विहिरीवर गेलो, सगळी पूजा वगैरे केली. आणि गडबडीमध्ये मोबाईल मी घरी विसरून गेलते. आणि खूप लांब आमची ते म्हणजे जास्त पण लांब नाही आहे, पण तिथून यायला पण वेळ लागणार होता. मग मी काय घरी आले नाही, परत फोन घ्यायला. आणि सगळ्यांना आतल्या बाजूला असं बसवून ताटं वाढलेली होती आणि सगळ्या सुवासनी छान असं जेवण करायला बसल्या त्या. जेवण करून झाल्यानंतर मग असतो छान असा ओटी भरण्याचा कार्यक्रम. बायका काय करतात, ते असतं मेहंदी वगैरे लावायची, नेल पॉलिश लावायची, असं सगळे नियम असतात, ते करत बसलेले असतात. पानांचे विडे असतात, ते खायला द्यायचे बायकांना, ओट्या भरायच्या. आम्ही सगळं सामान असं बाहेर आणून ठेवले. चटई दिली त्यांना हंतरून, म्हटलं सुरुवात करा, तोपर्यंत तुम्ही पान वगैरे घ्या, विडे घ्या खायला. आणि सगळ्याजणी छान अशा ओट्यावरती बसल्यात. आणि मा असं म्हणजे जे ठरवलं होतं ते सगळं असं झालेलं होतं. आणि हे बघा, हे आमच्या सासूबाई आहेत, त्यांना पण जायचं आहे घरी लवकर. फोन यायला लागलेत प्रत्येकाचे घरून. वेळ कसं होतं, वेळ लागतोच ह्या कार्यक्रमाला. आणि सगळं लक्षात ठेवून बाहेर घेतलेलं होतं, चालू होतं माझं करायचं. आणि बायका गेल्यानंतर माझ्या लक्षात आलं की मी सगळ्यांसाठी खूप छान असे गजरे आणले होते आणि ते गजरे फ्रीजमध्येच राहिले. म्हटलं बाहेर सुकून जातील म्हणून मी फ्रीजमध्ये ठेवले होते. पण आता करायचं काय सांगा, तर जाऊ द्या. परत आमचा वीस तारखेला कार्यक्रम आहे, खूप छान सगळ्यांसाठी मी परत गजरे आणणार आहे. आणि त्याच कार्यक्रमासाठी माझ्या बहिणीने ह्या बांगड्या आमच्यासाठी आणून ठेवल्यात. परत नंतर काय झालं, दुसऱ्या दिवशी रेश्मा आली होती माझ्याकडे. तिला मी बरेच दिवस झालं बोलवत होते ये ये म्हणून, पण तिला पण कामामुळे, घरची कामं, मुलं, त्याच्यामुळे वेळ मिळत नव्हता. त्याच्या आधीच आत्या येऊन गवारीतलं गवत घेत होत्या. आणि मेथी बघा भरपूर सारी मेथी आली. तिला मी प्रत्येक वेळी म्हणते तू ये आमच्याकडे, रानातली छान अशी जी काही जो भाजीपाला आहे, मेथी वांगी जे आहे ते घेऊन जा, असं तिला प्रत्येक वेळी मी म्हणत असते. मग आज बिचारी वेळ काढून माझ्याकडे आलती, मग तिला पण खुडून भाजी भरपूर मेथीची दिलेली आहे. आणि परत आम्ही काय केलं, जेवण केलं, काम आवरलं आणि दोघी मिळून मग रानात आलो होतं. मी याच्या आधी आत्यानी एवढं असं खुरपलेलं आहे, म्हटलं जे काय निघल गवार ती आता खुरपून काढूयात. गाईला पण गवत होते, शेळ्यांना गवत होते. आणि तिकडं आमची मका एवढी सुंदर आलेली आहे, खूप छान अशी मका झाली आहे. तर आत्यानी सुरुवात केली ती दोन दिवस झाला आत्या काय करतायत, ह्याच गवारीमधलं गवत नेतायत आणि हे करतात. लवकरच लसूण पण खुरपायला आलेला आहे. करडईची तर काय झालं, भाजी आम्ही हे केली, काढून नेलीच नाही, तर तिला आता फुलं यायला लागलेत. परत रिटर्न मग बी येणार, मग बी ते ठेवायचे. तर आता गवार आधी खुरपून घेतो आणि लसूण भिजवलेला आहे. मग लसूणचा हे झालं, वापसा झाला की लसूण पण खुरपून घ्यायचा. कार्यक्रमाच्या आधी आता थोडे दिवसच राहिले, संक्रांत पण जवळ आली आहे. परत संक्रांतीला एक दोन दिवस तर तीन दिवस संक्रांतीमध्ये जातातच. आणि मग संक्रांतीची तयारी म्हणलं आधी हे एवढं जरी खुरपून झालं संक्रांतीच्या आधी तरी बरं आहे. कारण म्हणलं होतं ही गवार हे करायची, काढून टाकायची, पण नको म्हणलं, जे काही निघल गवार, एक पाच एक किलो जरी गवार निघली तरी गावात नेऊन विकता येईल, कारण गवार खूप महाग आहे. आणि गवारीचा आमचा थोडा गोंधळ झालेला आहे. काय झालं, पेरली होती पण नीट आली नाही, लावली पण तीही परत नीट आली नाही. तर आत्या माझ्या तिकडे पलीकडे खुरपतायत, आम्ही दोघे इकडे खुरपतोय. भरपूर सारं गवारीमध्ये गवत आले. आणि इथेच आमच्या इथे ना मिरच्या आम्ही आधी लावल्या होत्या, मिरचीची पण बरीचशीच रोपं ह्या गवारीमध्ये उगवली आहेत, तर आणि मोठी पण झालेली आहेत. खुरपताना आम्ही ते पण ठेवली आहेत. तर म्हणलं आपल्या त्या दुसऱ्या मिरच्या लावूसपर्यंत ह्या मिरच्या मोठ्या होतील आणि म्हणजे मिरच्या लागतील त्याला. त्याच्यामुळे आम्ही काय म्हणलं गवार पण ठेवावी. आणि तिकडे सुंदर असा आमचा जुंधळा बघा, संध्याकाळचं छान असं गावाकडचं वातावरण, सगळ्याला आमच्याकडचं वातावरण खूप छान असं आवडतं, आवडण्यासारखंच असतं गावाकडचं वातावरण, म्हणजे काय एकदम मस्त असं, काही कशाचा गाड्यांचा आवाज नसतो, काय नसतो, फक्त पक्ष्यांचा आवाज सुंदर असतो. तर झालं आमचं सहा वाजले होते आम्हाला राहणार, आणि तेवढं गवत काढलं होतं. आत्या पुढे गवत घेऊन निघाल्यात आणि चला आता मी पण घरी जाते. आणि आम्ही पूर्ण हे दोन वाफे खुरपून काढले. तर गवार बघा छान दिसतेय. बरेच दिवस झाले तिला पाणी पण दिलेलं नाहीये, तर म्हणलं खुरपून झाल्यानंतर पाणी द्यावं आणि खतही टाकावा, म्हणजे आणखीन सुंदर ती गवार दिसेल. तर बघूया आता पुढे गवारीचं काय होतंय ते. तर आमचा गणेश ना काय नवीन शोध काढेल त्याचं काही सांगता येत नाही. तर कलरचे जे बकेट असतात त्याची झाकणं आहेत, पाईप घेतलाय, त्याला चाकाचा झाकणाचा उपयोग त्यांनी हे केलंय, चाक म्हणून केलाय. आणि पुढे लगेच आजोबांनी त्याला नेट शिवून दिलेलं आहे. आजोबा ना गणेश जे म्हणतील ते करायला लगेचच तयार असतात. तर दोघांचं चालू होतं असं संध्याकाळी आणि त्याला खायची होती अंड्याची भुर्जी, ती मी बनवत होते. म्हणलं चला ह्या दोघांचा व्हिडिओ घ्यावा म्हणून आत्याला म्हणलं तुम्ही कांदा परता, नाही तर व्हिडिओच्या नादात कांदा करपून जाईल आणि ह्या दोघाला आता कोंडून टाकायचं. पण हे दोघं एवढी हुशार आहेत, ह्या दोघांना म्हणलं ना चला आज जाऊन बसा की लगेच निघतात, थोडेसे ना घाबरतात. तर बघा आता मी त्यांना आहे ना सांगितलं की तुम्ही दोघंही घरात जाऊन बसायचे, तर एवढं लगेच ऐकतात. बघा आता लगेच जाऊन तिकडे जाऊन बसा. आमचा रॉकी होता आधीचा, आमच्याकडे आधीचा जो कुत्रा होता त्याचं नाव रॉकी होता, तो तर एवढा हुशार होता की मी बाहेर ये म्हणल्याशिवाय येत नसायचा, असा तो तेवढा हुशार होता. मी म्हणायचे की गणेश माझा एवढा ऐकत नाही, पण हा एवढा ऐकतो. बघा दोघाला म्हटलं चला घरात जाऊन बसा की लगेचच जाऊन दोघं जण आतमध्ये बसले. आता लगेच दार लावून टाकते ना तर काय होतं, विनाकारण इकडे तिकडे ना मस्ती करत बसताना काही पण तोडत बसतात. हे असतात शूज असतात, सॉक्स असतात, घासण्या काही ठेवत नाही, इतके दोघं आगाऊ झालेत. बेल्ट त्यांच्या गळ्यात घातले होते तर एकामेकाचे बेल्ट पण तोडून टाकलेत त्यांनी. मस्तीमध्ये काय करतात दोघं एकमेकांचे बेल्ट तोडून टाकतात. गायींना पण आता आत बांधायचं आहे, धार वगैरे काढून झाली आहे, पण आता आत बांधायचं कारण थंडी खूप वाढलेली आहे आणि जनावरांना तर जास्त गार लागतं. आणि हे पण खूप हुशार झाले. हिने तर त्या दिवशी एवढा तमाशा केला होता, ती काय झालं सुटली. सकाळ सकाळची वेळ होती, आम्ही आमचं चालू होतं स्वयंपाक वगैरे, पीठ बाहेर आणून ठेवलेलं होतं ह्या इथल्या फडशीवर जिथं आम्ही रोज स्वयंपाक करतो तिथे. आणि ती पळायला लागली, पळत पळत फडशीवर आली आणि तिचा पाय सटकला, पीठ पाणी सगळं एकत्र करून ठेवलं होतं. तर मगाशीच मी म्हणलं गणेशला खायची अंड्याची भुर्जी, त्याचीच तयारी चालू आहे. कांदा काय केलं चिरून घेतला, छान असा कांदा परतला. आणि जी मगाशी आम्ही गवार खुरपत होतो तिथे एक भाजी तर आज गवार निघली आणि गवारीची आज पहिल्यांदा प म्हणजे पहिली ही भाजी आहे, तर अंड्याची भुर्जी करून घेते.